हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लग्न सोहळ्यासाठी समारंभासाठी पारंपरिक काटपदर साड्या या योग्य पर्याय असला तरी लग्न समारंभासाठी आणि कार्यक्रमासाठी योग्य साडीची निवड करणे हेही एक प्रकारचे चॅलेंजेस असते कार्यक्रमामध्ये सर्वोत्तम दिसण्यासाठी साडीचे योग्य फॅब्रिक रंग आणि ज्वेलरी निवडली तर तो क्षण अविस्मरणीय होतात नवीन साडी खरेदी करताना आपण सर्वप्रथम साडीचे फॅब्रिक पाहतो जर तुम्हाला कार्यक्रमासाठी आरामदायी आणि आकर्षक अशी साडी हवी असेल तर लिनन कॉटन या साड्या बेस्ट आहेत तागाच्या साड्या या आरामदायी आणि सुरक्षेचे कॉम्बो असतात उन्हाळ्यातील कार्यक्रमासाठी लिनन साडीचा बेस्ट ऑप्शन तुम्ही निवडू शकता लिनन हे नॅचरल फॅब्रिक असल्यामुळे या साड्या उष्णतेवर माते देतात आणि रॉयल आणि स्मार्ट लुक देतात एलिगंट आणि क्लासी लुकसाठी तुम्ही कॉटनच्या अशा बेस्ट साड्याही निवडू शकता कॉटन फॅब्रिक नॅचरल असल्यामुळे हे फॅब्रिक्स स्किन फ्रेंडली असून मौसूत आणि हलके असते आणि दिवसभर जरी तुम्ही या साड्या नेसल्या तरी तुम्हाला या साडीचा कंटाळा येणार नाही या साड्यांमध्ये हवेचा प्रवाह चांगला होतो त्यामुळे या साड्यांमध्ये घामही येत नाही सेमी ट्रान्सपरंट शिफॉनच्या साड्याही तुम्ही लग्न समारंभासाठी किंवा कार्यक्रमासाठी निवडू शकता उच्च प्रतीच्या डिझायनर शिफॉन साड्या बनवताना सिल्क शिफॉन फॅब्रिक वापरले जाते त्यामुळे या साड्या असून या एक प्रकारची चकाकी असते या साड्या सुपर पाईन धाग्याने विणल्या जातात रिच आणि रॉयल लुक साठी अशा शिफॉनच्या साड्याही तुम्ही निवडू शकता या साड्या सध्या ट्रेंडिंग मध्ये असून या साड्या अंगाला चापून चोपून बसतात जॉर्जेटच्या साड्याही लाईट वेट असून कम्फर्टेबल असतात सध्या जॉर्जटच्या साड्यांमध्येही नवनवीन डिझाईन्स सा आणि पॅटर्न बघायला मिळतात त्यामुळे सुंदर पॅटर्नची जॉर्जटची साडी स्पेशल ऑकेजनसाठी एक बेस्ट निवड ठरू शकते जर तुम्हाला कार्यक्रमामध्ये नेसण्यासाठी ट्रेंडी साडीचा सा पर्याय हवा असेल तर तुम्ही ऑर्गेंजा साडीचा बेस्ट ऑप्शन निवडू शकता यामध्ये भरपूर पॅटर्न अवेलेबल आहेत जसे की प्लेन ऑर्गेंजा साडी प्रिंटेड ऑर्गेंजा साडी एम्ब्रॉयडरी ऑर्गेन्झा साडी जरी वर्क ऑर्गेन्झा साडी फ्लावर वर्क ऑरगेन्झा साडी ऑम्ब्रे ऑर्गेन्झा साडी असे ऑर्गेन्झा साड्यांचे अनेक पॅटर्न आहेत तुम्ही तुमच्या आवडीनुसार जरी वर्क भरतकाम लेस वर्क मनी वर्क केलेल्या डिझायनर अशा एका ऑर्गेन्झा साडीमध्ये नक्की इन्व्हेस्ट करू शकता लग्न समारंभात रिच आणि रॉयल लुकसाठी नेहमीच निवडली जाते ती म्हणजे कांजीपुरम साडी या साडीचे विशेष आकर्षण म्हणजे साडीचा मोठा आणि कॉन्ट्रास्टिंग काठ या साड्यांना उन्हामध्ये वेगळीच चकाकी येते ह्या साड्या तुम्हाला एक पारंपरिक आणि राजेशाही डच देतात प्रत्येकीलाच हवी हवीशी वाटणारी ही साडी सर्व स्त्रियांवर खोलून दिसते तमरेशीम आणि झरीमध्ये बनलेली ही साडी खूपच लोकप्रिय आहे त्यामुळे कांजीपुरम साडी ही तुम्ही कार्यक्रमामध्ये नेसण्यासाठी निवडू शकता स्पेशल ऑकेजनला सध्या चंदेरी साड्यांची ही खूप मागणी आहे या साडीचा किनारा आणि साडीवरील बुटी यामुळे या साड्यांना नेसायला असतात कॉटन सिल्क रेशीम प्रकारांमध्ये ही साडी मिळते पेस्टल आणि डार्क अशा दोन्ही कलर मध्ये या साड्या मिळतात या साडीवर तुम्हाला खूप सुंदर सुंदर दागिने घालून मिरवता येते जर तुम्हाला चार चौकीमध्ये उठून दिसायचे असेल तर या साडीची तुम्ही नक्कीच निवड करू शकता तर मैत्री न व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेनिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजाल बेल आयकॉनवर क्लिक करा धन्यवाद